अमरावतीच्या नागपुरी गेट पोलीस स्टेशनमध्ये काल रात्री 10 वाजता 5 ते 6 हजाराचा जमाव जमला आणि कोणी गाझियाबादच्या संतांनी मुस्लिम धर्माच्या प्रेषिताबद्दल काही अनुद्गार काढले, त्याची तक्रार द्यायसाठी गेला. आता पोलिसांनी वेळ लावला म्हणून त्या जमावानी त्या पोलीस स्टेशनवर दगडफेक केली. नुसती दगडफेक नाही तर तिथल्या गाड्यासुद्धा फोडल्या आणि अतिशय संतप्तपणे पोलीस स्टेशन जाळण्याचा प्रयत्न करणारा हा समाज, याच्यावर कारवाई झाली पाहिजे ना. म्हणजे काल पोलिसांनी अमरावतीमध्ये त्यांना घुसू दिलं नाही, त्याबद्दल चांगलं केलेलं आहे काम, परंतु त्यांच्यावर कारवाई थांबता कामा नये. आणि यामध्ये तिथले बुजुर्ग लोक सांगतात की बाहेरून आलेले मुस्लिम आहे. बाहेरून म्हणजे कुठून आले? बांगलादेशमधून आलेले मुस्लिम या अमरावतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे. PFI सारखी बंदी असलेली संघटना कार्यरत आहे आणि म्हणून यांना हुडकून काढलं पाहिजे आणि यांचा देश निकाला केला पाहिजे, खदेडून काढलं पाहिजे. आणि जे कोणी असे संतप्त म्हणतात, असे जे दंगलखोर आहे त्यांच्या मुसक्या बांधल्या पाहिजे. आणि ही संपूर्णतः नवरात्रामध्ये अमरावतीमध्ये अशांतता पसरवण्याची पूर्ण साजिश होती. दुर्दैव असं आहे की काँग्रेसचा कोणी नेता त्यांना समजवायला गेला नाही, शांत करायला गेला नाही आणि अमरावती आज वणव्याच्या काठावर उभी आहे आणि म्हणून पोलिसांनी कडक कारवाई करावी अशी मी गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनाही विनंती करतो.